अगं ए स्वीटी, ए स्वीटी, आई गं काय इथे? अरे बाबा, स्वीटी, ए स्वीटा, अगं दिवसभर झोपलीस ना गं तू, आता संध्याकाळ झाली आहे. ए दिवे लागण्याची वेळ झाली तरी झोपले, तरी झोपले. काय रे मिठू, ए मिठ्या, कशी झोपले बाई? अगं मला पण झोपू दे. नाही बाई, संध्याकाळचं झोपायचं नाही, दिवे लागण्याची वेळ झाली आता, सात वाजून गेले आता तरीही झोपले गंदी. एवढ ग आई, चावतेस कशाला ग? उठ लवकर. अगं घाणेरडे, चल ममम पाहिजे? नको ममम, ममम खायचा टाइम झाला, चल बाई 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 बाई, ममम खायचा टाइम झाला, उठा. मी कामावरून जाऊन आली तरी झोपले आणि मलाच परत चावते. एवढ का ए दादा, हवा चावते स्वीटी मला. ए स्वीटी उठ, चाल उठ. ए हिला झोपेतून कुणी उठवायची नाही, हिची बेत बत्तीशी दिसते लगेच. उठ, चला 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 चला, उठ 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 उठ. बाबू चल, बाबू चल उठ भाई, नको मम्मा. चला बाय बाय टाटा. आता आम्ही मी आणि मिठू जातो आम्ही फिरायला. ही स्वीटी काय येत नाही आता, मम्मा कामावरून आले आणि ही स्वीटी झोपले. उठ बाबू, ए चला चला चला, उठा उठा उठा. तुला का मला चावणार आहेस तू? मला चावणार आहेस? नाटके आहे. अरे बाबा, चला बाय बाय टाटा.